नमस्कार. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये सगळ्याच लोकांना कम्प्युटरवर बसून काम करावं लागतं किंवा दुचाकीवरून लांबपर्यंत प्रवास करावा लागतो. सो अशा खूपशा लोकांना मानेचा त्रास किंवा मान आणि पाठ खूप दुखणं अशा प्रकारचा त्रास खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळतो. सो ह्याला आपण मन्यास्तंभ असं आयुर्वेदामध्ये म्हणतो, ज्याला कॉमनली cervical spondylosis असं म्हटलं जातं. ह्यासाठी आयुर्वेदामध्ये खूप छान पद्धतीने चिकित्सा उपलब्ध आहे, ज्यामध्ये पंचकर्मात कॉमनली मन्या बस्ती किंवा नस्य अशा प्रकारची ट्रीटमेंट केली जाते. तसंच ओरली घ्यायला सुद्धा खूप औषधं अवेलेबल आहेत. ज्या लोकांना अशा प्रकारचा त्रास होतो आहे त्या लोकांनी घरगुती उपाय म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही काम करता आहात त्यावेळी मानेचा पट्टा, ज्याला सर्व्हायकल सॉफ्ट कॉलर असं म्हटलं जातं, ते जरूर वापरावं. कम्प्युटरवर काम करताना कॉम्प्युटर हा आपल्या डोळ्याच्या लेव्हलला असावा. तसंच कॉम्प्युटरच्या कीबोर्डवर काम करताना हात हे कोपरापर्यंत टेबलवरती रेस्ट असावे आणि मग काम करावं, जेणेकरून हाताचं वजन मानेवरती मोठ्या प्रमाणात येत नाही. तसंच मानेच्या मसल्सला स्ट्रॉंग करण्यासाठी जे काही फिजिओथेरपीचे व्यायाम असतात ते जरूर करावे, की जेणेकरून मानेच्या मसल्स ह्या स्ट्रॉंग झाल्यामुळे त्या आपल्याला काम करण्यामुळे जो मानेवर ताण येतो त्या ताणासोबत विथस्टँड करू शकतात. तसंच मानेच्या मसल्सची ताकद वाढण्यासाठी आयुर्वेदामध्ये काही बल्य आणि वेदनाशामक अशा प्रकारची तेलं सांगितली आहेत, जसं विषगर्भ तेल, महानारायण तेल, सहचर तेल अशा प्रकारच्या तेलांनी मानेला रोज मालिश करून मान शेकावी. ह्याच्या व्यतिरिक्तही तुम्हाला जर त्रास होत असेल किंवा अगदीच चक्कर येणं किंवा हाताला मुंग्या येणं अशा प्रकारचा त्रास होत असेल तर वैद्यकीय सल्ला जरूर घ्या. अधिक माहितीसाठी आणि cervical spondylosis आणि इतर सर्व प्रकारच्या सांधेदुखीसाठी आम्हाला श्री आयुर्वेदला जरूर संपर्क करा. आमचं ठाणे आणि पुणे या दोन ठिकाणी सध्या क्लिनिक्स कार्यरत आहेत. डिटेल्स खाली कॅप्शनमध्ये बघू शकता. धन्यवाद.